ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल डॉक्टर आंबेडकर नगर सिडको यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद युवक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
सर्वप्रथम शाळेमध्ये राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषात आलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेच्या पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी हायस्कूलच्या विद्यार्थिनी शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविला. राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सोनवणे सरांच्या हस्ते जिजाऊंच्या वेशभूषात आलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेमध्ये वृक्षारोपण आयोजित केल्याने सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांचे सरांनी यावेळी स्वागत केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थ्यांना राजमाता जिजाऊ तसेच विवेकानंद यांच्या जीवनावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी देखील राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील चौधरी, साहेबराव शिंदे, विजय पाटील, नजमा खान, हर्षल पगारे यांनी देखील यावेळी परिश्रम घेतले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.